अशी ही तिखट चरचरीत चटणी असेल तर नक्कीच दोन घास चढ जातील. नक्की करून बघा या प्रकारे ही चटणी. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मी सरिता नाईक, Saritas recipes मध्ये अगदी मनापासून स्वागत. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करायला विसरू नका, तसेच ऑल ऑप्शनवरही क्लिक करा.
मी हे कारळे शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. हे एक प्रकारचे तेलबीज असते. याला काही ठिकाणी कारळं म्हणतात तर काही ठिकाणी कोरटं किंवा तोरसं असेही म्हणतात. याची आपण चटणी बनवणार आहोत. ही काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हे सुके खोबरे किसलेले एक वाटी, दोन वाटी कारळे आहेत तर खोबरे एक वाटी आणि शेंगदाणे एक वाटी, दोन लसूण गड्डे सोललेले आहेत, जिरे दोन चमचे, हळद, मीठ चवीनुसार. पॅनमध्ये प्रथम जिरे भाजून घेत आहे. मीडियम फ्लेमवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले जिरे काढून घेऊयात. नंतर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजायचे आहेत. अशी बोटाने सोडल्यानंतर साली निघतात, म्हणजेच शेंगदाणे भाजलेले आहेत. शेंगदाणे भाजलेले आहेत, आता काढून घेत आहे. हे कारळं भाजून घेत आहे. अर्धा ते एक चमचा तेल टाकून भाजायचे आहे. असे तेल टाकून भाजल्याने चटणी सुकी न होता ओलसर बनते व खाण्यासही चविष्ट लागते. लो टू मीडियम फ्लेमवरती हे कारळे चांगले भाजून घ्यायचे. भाजताना चटचटण्याचा आवाज येत राहतो. भाजलेले हे कारळे एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता हे सुके खोबरे घेत आहे. खोबऱ्यामध्येही थोडेसे तेल टाकून भाजायचे. तुम्ही असेही खोबरे भाजू शकता. सतत चमच्याने हलवत राहायचे आहे. खोबरे करपू न देता चांगले ब्राऊन होईपर्यंत भाजायचे. भाजलेल्या सर्व वस्तू चांगल्या थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायच्या. हे भाजलेले शेंगदाणे मी साली न काढताच घेत आहे. हवं तर साली काढल्या तरीही चालतात. मी दोन वेळा विभागून सर्व साहित्य एकत्रित करून पावडर बनवून घेणार आहे. मोठ्या भांड्यामध्येही एकत्रित लावता येते, पण या छोट्या भांड्यामध्ये छान पावडर पडते. माझी सर्व चटणी मिक्सरमध्ये वाटून झालेली आहे. चमच्याने एकदा एकजीव करून घ्यायची. ही चटणी इतर चटण्यांप्रमाणे जेवताना ताटाला तोंडी लावण्यासाठी लावू शकता. अशा प्रकारे ही आपली कोरट्याची कारळ्याची चटणी तयार आहे. अशी ही तिखट चरचरीत चटणी असेल तर नक्कीच दोन घास चढ जातील.
नक्की करून बघा या प्रकारे ही चटणी. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे त्यावरतीही क्लिक करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.